राम समर्थ लोभ्याचे चित्ते धन तैसे राखावे अनुसंधान मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाण एक परमात्म्याचे अनुसंधान हे बीज लावले ज्यांनी धन्य धन्य झाले जनी अचूक प्रयत्न तोच जाण ज्या प्रयत्नात न चुकते अनुसंधान सत्य करावे भगवंताचे अनुसंधान जेणे दूर होईल मी पण मी माझे म्हणून सर्व काही करीत जावे परी भगवंतापासून चित्त दूर न करावे मारुती रायाचे घ्यावे दर्शन त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान, लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान दूर गेला प्राणी परत येण्याची वेळ ठेवी म्हणी तैसे राहणे आहे जगात मी परमात्म्याचा होण्याचा ठेवावाहत म्हणून न सोडावे अनुसंधान कशापेक्षाही जास्ती करावे जतन कोणाचेच न दुखवावे अंत करणं व्यवहार करीत असावा जतन व्यवहारातील मान अपमान हे टाका वेगळून अखंड राखावे रामाचे अनुसंधान जेणे सदाचरणाकडे दागे न वळणं माझे गोते राम हा भाव ठेवून जावे रामाचं शरण हे ऐका माझे वचन मनाने भावे रामार्पण अनन्य भावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती आपले कर्तेपण टाकावे म्हणजे शरण जाता येते ज्याने धरले भगवंताचे पाय तोच त्याला झाला उपाय मी आता झालो रामाचा त्याला अर्पावी सर्व चिंता मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी हा ठेवावा भावचित्ते माझे हित तो जाणे हे जाणून स्वस्थची राहणे विषयवासना सुटण्याचं उपाय जाणं आपण जावे रामास शरण जे जे करणे आपले हाती ते करून न झाली शांती आता शरण जावे रघुपती जावे रघुनाथास शरण तोच दुःख करीन निवारण एक राम माझा धनी त्याहून दुजे आपले न आणी मनी अभिमानरहित जावे रामाला शरण त्यानेच राम होईल आपला जाण आता जगात माझे नाही कोणी एका प्रभू निर्धार ठेवा म्हनी शरण जावे राघव चरणी जे जे केले आजवर आपण ते ते रामास करावे अर्पण जे जे होते ते ते राम करी हे स्वभावे होय हितकारी म्हणून जी स्थिती रामाने दिली ती मानावी आपण भली गंगेच्या प्रवाहात पडले गंगा न तिकडे गेले गंगा जाते योग्य ठिकाणी याचे जाणे सहजासहजे तैसे असावे भगवंताचे स्मरणात रामठेवील त्यात मानावे हित सर्व जगत जाने जाणले मिथ्या हे जाणून शरण जावे रघुनाथा कारण परमात्म्याला जाणे शरण याहून दुजा मार्ग उरला जाणं धन्य तो व्यावहारिक जाणं जेणे केले रामास स्वतःला अर्पण आजचे बोधवचन रामा परते सत्य नाही श्रुती स्फृती सांगतात हेच पाहि विण न हाले पान हे सर्व जाणती थोर लहान जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ